आज रविवार आहे, संडे आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर आज काय कामाचा लोड नसल्यामुळे आज घरची कामं वगैरे केली. उद्या घटस्थापना आहे, उद्या घट बसणार आहे. मग आज कामं करून आता निवांत बसले. आता डोक्यात विचार आला की काय करायचं. आता भूक तर लागली, पण जरा आज म्हणलं चटपटीत काहीतरी खावं, चटपटीत काहीतरी चमचमीत झणझणीत. पण आता काय आपण मांसाहार वगैरे काय करू शकत नाही. त्याच्यामुळे लक्षात आलं की आपल्या रानामध्ये कणस आहे, कणस आहे. तर चला आपण रानामध्ये जाऊन एक 4-5 कणसं घेऊन या, थोडी शिजवूया आणि थोडी चमचमीत अशी चटणी करून दाखवतो तुम्हाला आज. चला आज मस्त रेसिपी नवीन शिकायला भेटेल तुम्हाला. चला काय मित्रांनो आलेला आहे. आता आपण कणस तोडायला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगायचं विसरलोय मी. प्रॉब्लेम असा झालेला की आपल्या शेतामधले जे कणसाची रोपं आहेत ते खूप मोठे झालेत, म्हणजे ते पूर्ण परिपक्व झालेले असल्यामुळे, म्हणजे पूर्णपणे ते परिपक्व झालेले, म्हणजे पूर्ण त्यांचं जे लाईफ असते ते पूर्ण झालेले आहे. त्याच्यामुळे काय झालं, ते एकदम असे कडक कडक त्यातले जे दाणे आहेत, आपण म्हणतो ते दाणे, ते एकदम कडक झालेत. सॉफ्ट जे असते ते कडक झाले. तर आपल्याला सॉफ्ट असताना खाता नाही आले. त्याचं कारण असं म्हणजे खाल्ले पण जास्त प्रमाणात घेऊन जाता नाही आले. कारण काय झालं होतं, शेतामध्ये भरपूर मध्यंतरी पाऊस पडला होता. त्या पावसामुळे आम्हाला काय शेतामध्ये जाता येत नव्हतं. त्यामुळं डायरेक्ट आम्ही छाटणी करून डायरेक्ट कुट्टी करून गुरांना घालायचं. त्याच्यामुळे आम्हाला काय जास्त खायचा प्रसंग आला नाही आणि वेळही तेवढा नव्हता. मग आज संडे असल्यामुळे तुम्हाला म्हटलंच होतं की आज जरा रिलॅक्स आहे, घरची कामं वगैरे झाली. तर मग म्हणलं आता शेतात जाऊन 2-3 कणसं आणूया. तरी आपण बऱ्यापैकी जे चांगले दिसेल, म्हणजे जे कवळी कणसं दिसतील. आता इथं बघा, छोटे छोटे एकदम कवळी कणसं आहेत ना, ते मोजके आपण थोडेसे 1-2-3 घेऊया, कारण त्याचाच तुम्हाला मी चिवडा बनवून दाखवणार आहोत. ह्या एक चांगलं दिसतंय मला आणि या ठिकाणी एक चांगलं दिसतंय मित्रांनो. आता आणि हे एक हे बस झालं मित्रांनो. आता हे 3 कणसांचं भरपूर आपल्याला चटणी तयार करता येईल, म्हणजे मक्याची जे चटणी म्हणतो आपण दाण्याची, ती तयार करूया आपण. आता बाकीचे कणसं मित्रांनो खूप हार्ड आहेत, म्हणजे कठीण आहेत. त्याच्यामुळे ते उगाच घरी घेऊन जाऊन त्याची चटणी केली तर आपल्या पोटाची समस्या उद्भवू शकते. त्याच्यामुळे शक्यतो कवळी आपण म्हणतो ना, जे गावरान भाषेमध्ये कवळी कणसं, शक्यतो ते घेऊनच आपण चटणी करायची. जास्त कडक किंवा जास्त तयार झालेली बिया ह्या घेऊन तुम्ही कधी चटणी करू नका, कारण त्याने आपल्याला पोटाची समस्या किंवा पोटदुखी वगैरे उद्भवू शकते, जे की आपल्या आरोग्याला चांगलं नाही आहे. तर चला मित्रांनो, आता आपण घराकडे निघूया आणि तुम्हाला ह्याचे दाणे काढण्याची एक पद्धत आहे, ते दाणे कसे काढायचे ते काढून तुम्हाला पुढचं मी त्याच्यामध्ये कशी चटणी करायची त्याचा एक व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू बनवून राहा. आपण पुढचा भेटू एक 5 मिनिटानंतर घरापाशी गेल्यानंतर. आता आपण शेतामध्ये कणसं घेऊन आलेलो आहे. आता त्याचे दाणे कसे सोलायचे ते तुम्हाला सांगतो. आता हे बघा, आपलं एक कणीस असतं, हे डायरेक्ट असं सोललं जात नाही, दाणे तुटतात व आपल्याला नखांना किंवा हातांना लागण्याची भीती असते. त्यामुळे काय करायचं, ती कणसाची अशी उभी पट्टी एक लाईन काढून घ्यायची. काढल्याच्या नंतर ह्याच्या बाजूने लगेच असे तिरकं दाबत राहायचं, एक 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 दाणा हे तिरकं दाबायचं, म्हणजे काय होतं पूर्ण हे कणीस असं निघतंय. त्याच्यामुळे काय होतं, पटपट आपलं कणीस सोललं जातं आणि आपल्याला लवकरात लवकर म्हणजे पूर्ण कणस सोलून आपण त्याचा पुढं चिवडा तयार करणार आहोत. आता नेक्स्ट तुम्ही चिवडा तयार करताना काय काय सामग्री लागते ते मी सांगतो तुम्हाला. आता आपण चिवडा बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तवा गॅसवर ठेवूया. तवा गॅसवर पेटवलेला आहे आपण. आता हे मक्याचे दाणे
पाऊस आला, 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 पाऊस आला.
पसरून घेऊयात.
कोंबी कोंबी कोंबी
मक्याचे दाणे पूर्ण तव्यावरती असे पसरून ठेवायचे आहेत.
कुठे कोंबी? अन्याची कोंबी कुठे? अन्याची कोंबी कुठे? कोंबी अन्याची कोंबी कुठे? हो हो, अन्याची कोंबी गो. कोंबी आली, कोंबी आली, कोंबी. हो, कुठे
<clears throat>
कोंबी? कोंबी कुठे?
एक 2 मिनिटानंतर दाण्याचे कलर थोडे थोडे चेंज व्हायला सुरुवात होते.
अन्याची कोंबी कुठे? अन्याची कोंबी कुठे? अन्याची कोंबी कुठे? हो, कुठे कोंबी? कोंबी कुठे? कुठे? हो.
गॅस थोडासा फुल ठेवायचा, म्हणजे पूर्ण वाढवायचा. बघू शकता मित्रांनो, एक 4-5 मिनिटानंतर गॅस आपण फुल केला होता. आता आपल्या तव्यामध्ये जे दाणे आहेत मक्याचे त्याचा कलर चेंज होऊन त्याच्यावरती आता काळे डाग म्हणजे ते पूर्णपणे भाजलेत असे दिसतात आपल्याला.
आय्या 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 अय्या.
थोडेसे जरा त्याला हलवून घ्यायचं आहे पूर्ण, जेणेकरून खालचे दाणे वरती, वरचे दाणे खाली जातील, कुठलाही हे कच्चे राहू नये यासाठी पूर्ण हलवून घ्यायचं.
अय्या.
मक्याचे दाणे आपले भाजून झालेले आहेत मित्रांनो. आता याच्यामध्ये आपण मसाला टाकणार आहोत.
कुठे आहे?
तेल
अन्याची कोंबडी कुठे? कुठे अन्याची कोंबडी?
तर आता ते तेल टाकू.
अन्याची कोंबडी कुठे?
आता पटकन लगेच आपल्याला मीठ टाकायचे चवीनुसार. आणि लाल मिरची तुम्हाला जसं पाहिजे चटपटीत त्या पद्धतीने लाल मिरची, जास्त टाकू नका कारण तिखट होण्याचे चान्स. ते पूर्णपणे
घंटी कुठे?
हलवून घ्यायचे.
घंटी कुठे? घंटी कुठे? अन्याची घंटी कुठे आहे आमच्या? अन्याची घंटी कुठे आहे? कुठे आहे अन्याची घंटी?
पण आपला मक्याचा चिवडा झमझमीत चमचमीत असा चिवडा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया. ठीक आहे, आता काढून घेऊया चिवडा.
आय्या.
बघा मित्रांनो, मक्याचा चिवडा तयार झालेला आहे आपला. याचा आता आपण आस्वाद घेऊया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय बोललो मग मी?
हो. हो.
तर मित्रांनो, आपला मक्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला चवीनुसार जर वाटलं तर याच्यामध्ये लिंबू अर्ध लिंबू कापून त्याचा रस ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून खाऊ शकता. आपल्याकडं मला तर लिंबू आवडत नाही, त्याच्यामुळं मी असंच खाणार आहे. तर आपला मक्याचा चिवडा हा रेडी आहे. आता मी याचा आस्वाद घेणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा आपल्या व्हिडिओला. धन्यवाद.